नमस्कार मंडळी, माता लक्ष्मीने सांगितले आहे की घरातील या पाच गोष्टी इतरांना देऊ नयेत. मित्रांनो, आज मी तुम्हाला माता लक्ष्मीची एक प्राचीन कथा सांगणार आहे. या कथेद्वारे तुम्हाला समजेल की स्त्रीने आपल्या घरातील कोणकोणत्या वस्तू इतरांना देऊ नयेत. जी स्त्री या वस्तू इतरांना देते, माता लक्ष्मी तिच्या घरातून कायम स्वरूपात निघून जाते. मित्रांनो, माझी तुम्हाला सर्वांना एक नम्र विनंती आहे की तुम्ही ही कथा पूर्णपणे ऐका. कथेला मध्येच सोडून जाण्याची चूक करू नका, कारण अर्धे अपूर्ण ज्ञान नेहमी घातक असते हे तुम्हाला माहीत आहे. जो कोणी स्त्री पुरुष ही कथा पूर्णपणे ऐकतो, माता लक्ष्मी त्याची झोळी आनंदाने भरते. चला तर मित्रांनो, वेळ न लावता आपल्या ह्या लक्ष्मी मातेच्या कथेला सुरुवात करूया. मित्रांनो, जुन्या काळातील गोष्ट आहे. मध्य प्रदेशात एक अतिशय सुंदर नगर होते. त्या नगरात कलावती नावाची स्त्री पती पत्नी सासू सासरे यांच्यासोबत राहत होती. कलावती ही एक पतिव्रता आणि पूर्ण मनोभावे धर्माचे पालन करणारी स्त्री होती. त्याच्याबरोबर कलावती घरकामात कुशल आणि हुशार होती. कलावती स्वभावाने खूप दयाळू होती. ती नेहमी इतरांना मदत करत होती. कलावतीचा पती गोपीनाथ एक व्यापारी होता. नगरमध्ये त्यांचे धान्याचे आणि जीवनावश्यक वस्तूंचे दुकान होते. लोकांना दैनंदिन जीवनात लागणाऱ्या वस्तू तो त्याच्या दुकानात विकत असे. कलावतीच्या तिच्या पतीवर खूपच प्रेम होते. कलावती नवऱ्याला देवासमान पूजायची. नवऱ्याची पूर्ण मनोभावे सेवा करायची. कलावती रोज सकाळी लवकर उठायची, घराचे अंगण साफ करायची, मग रांगोळी काढायची, अंगण सजवायची. त्यानंतर ती घराची स्वच्छता करायची. अशा प्रकारे ती रोज घरातील स्वच्छता राखत होती. आणि त्यानंतर सर्व अंघोळ वगैरे करून तुळशीला जल अर्पण करून देवी देवतांची पूजा उरकायची. अशा प्रकारे ती घरातील रोजची नित्यनियमाने कामे करत होती. कलावतीने कधीही कोणाचा अनादर केला नाही. ती नेहमी सगळ्यांशी गोड स्वरात बोलायची. कलावतीला पाहून सर्वजण म्हणायचे, ही कलावती ही लक्ष्मीसारखी गुण असलेली स्त्री आहे.
ती तिच्या कुटुंबाची खूप छान काळजी घेते, असे सर्वजण नेहमी म्हणायचे. मित्रांनो, कलावती ही खूपच दानधर्म करणारी स्त्री होती. दानधर्म करताना कलावती कधीच हात मागे ठेवत नसे. जो कोणी भिकारी तिच्या दारात येत असे तिने त्याला कधीही दान दिल्याशिवाय परत पाठवले नाही. तिच्या दारातून कोणीही कधी रिकाम्या हाताने जात नसे. कलावती कधीच त्याला उपाशीपोटी परत पाठवत नसे. तिच्या द्वारावर आलेले सर्व भिकारी खूप आनंदी होऊन तिला आशीर्वाद देऊन परतायचे. एवढेच नाही तर कलावती शेजाऱ्यांनाही मदत करायची आणि ती तिच्या शेजारी राहणाऱ्या गरीब आणि दुःखी लोकांना नेहमी मदत करायच असायची. एवढंच नाही तर त्यांना ज्या गोष्टींची गरज असायची कलावती विचार न करता त्या वस्तू त्यांना देत असे. त्यामुळे कलावती व तिचे शेजारीही तिचा खूप आदर करायचे. ते म्हणायचे, अरे ही कलावती साक्षात देवीचा अवतार आहे. देवी लक्ष्मीने स्वतः कलावतीच्या रूपाने जन्म घेतला आहे, असे तिला म्हणायचे. लोक कलावतीचे भरभरून कौतुक करायचे. सगळेच तिच्याबद्दल चांगलेच बोलायचे. परंतु या गोष्टीचा कलावतीने कधीही गर्व बाळगला नाही. ती नेहमी सगळ्यांशी आदरानेच बोलायची, आदराने वागायची सर्वांशी. एके दिवशी कलावतीचा एक शेजारी तिच्या घरी येतो. कलावती तिचे स्वागत करते आणि तिच्या मोठ्या प्रेमाने म्हणते, बहिणी, माझ्या घरी तुझे स्वागत आहे. आज तू माझ्या घरी का आली आहेस? तुला काही हवे असेल तर मला सांग, मी नक्कीच तुला मदत करेन. कलावतीची शेजारीण म्हणते, अगं कलावती बहिणी, आज माझ्या घरी माझे नातेवाईक आले आहेत. मी त्यांच्यासाठी जेवण बनवत आहे, परंतु माझ्याकडे पोळीपाट लाटणे आणि तवा नाही. त्यामुळे मी तुझ्याकडे पोळपाट लाटणे आणि तवा मागायला आले आहे. मला तू देशील का? जर तू मला या गोष्टी दिल्या तर तुझी माझ्यावर मोठी कृपा होईल. माझं पूर्ण काम झाल्यावर मी तुझ्या वस्तू तुला परत करेल. कलावती म्हणाली, बहिणी, यात काय मोठे आहे? मला आता पोळीपाट लाटणे तव्याची गरज नाही, म्हणून तू घेऊ शकतेस. थांब, मी लगेच आता घरात जाते आणि घेऊन येते. कलावती आतमध्ये गेली, म्हणजेच किचनमध्ये कलावती जाते आणि किचनमधून पोळपाट लाटणं घेऊन तवा आणते आणि शेजारणीला देते. तेव्हा शेजारीण म्हणते, ताई, तुमचे खूप खूप आभार. आज मी तुमची खूप मोठी अडचण दूर केली. स्वयंपाक पूर्ण झाल्यानंतर मी तुमचे पोळपाट लाटणे आणि तवा परत करेन. असं म्हणून शेजारीण कलावतीकडून पोळपाट लाटणे आणि तवा घेऊन जाते. कलावती म्हणते, ताई, काळजी करू नका, तुमचे काम पूर्ण झाल्यानंतर आरामात मला परत करा. शेजारीण कलावतीचा पोळपाट लाटणं आणि तवा घेऊन निघून जाते. काही वेळाने दुसरी स्त्री कलावतीच्या घरी येते. कलावती तिचे खूप प्रेमाने स्वागत करते आणि म्हणते, ये ताई, आज तुला माझ्याकडून काय हवे आहे?
नेहमीप्रमाणे कलावती या स्त्रीला देखील विचारते, सांग, मी तुला नक्कीच मदत करेन. तेव्हा ती बाई म्हणते, कलावती, माझ्या घरात खूप घाण आहे आणि माझ्याकडे घर स्वच्छ करण्यासाठी काही नाही, म्हणून मी तुझ्याकडे झाडू मागायला आली आहे. जर तुला काही अडचण नसेल तर कृपया मला तुझ्या घरातील झाडू दे. मी माझे घर स्वच्छ झाल्यानंतर स्वच्छ केल्यानंतर झाडू तुला परत करेन. कलावती काही विचार न करता म्हणते, ताई, तुम्हाला फक्त झाडू हवा आहे ना, मग यात काय अडचण असू शकते? तुम्ही थांबा, मी तुम्हाला माझ्या घरातून झाडू आणते. असे म्हणत कलावती घरात जाते आणि लगेचच घरातून झाडू आणते आणि त्या महिलेला देते आणि ती बाई कलावतीच्या घरातून झाडू घेऊन निघून जाते. त्यानंतर काही वेळाने दुसरी महिला कलावतीच्या घरी येते. कलावतीजी तिचे मोठ्या प्रेमाने स्वागत करते. कलावती म्हणते, ये ताई, आज माझ्या घरी येणे कसे केलेस ग? तुला जे काही हवे आहे ते मला न डगमगता सांग, मी तुला मदत करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तेव्हा ती स्त्री म्हणते कलावतीला, अगं कलावती, तू खूप दयाळू आहेस. मी तुझ्याबद्दल खूप ऐकलं आहे. तू नेहमी सगळ्यांना मदत करतेस, म्हणून मी तुझ्याकडे छोटीशी मदत मागायला आले आहे. कलावती म्हणते, ताई, अजिबात संकोच करू नको. तुम्हाला जे काही हवे आहे ते मला मागा, मी नक्कीच देण्याचा प्रयत्न करेन. असे कलावती म्हटल्यानंतर, जर ते माझ्याकडे असेल तर मी नकार देणार नाही, मी तुम्हाला नक्कीच मदत करेन. तेव्हा स्त्री ती स्त्री म्हणते, कलावती, आज माझ्या घरी मुलाचे कुटुंबीय माझ्या मुलीला बघायला येत आहेत, त्यामुळे मला थोडी काळजी वाटत आहे, कारण माझ्याकडे माझ्या मुलीला घालण्यासाठी एक सुद्धा दागिना घरामध्ये नाहीये. असे कलावतीला म्हटल्यानंतर लगेचच कलावती तिच्यासोबत म्हणते, त्याचबरोबर चांगली साडीसुद्धा नाही. मला काहीच कळत नाही की मला माझ्या मुलीला मुलासमोर कशी उभी करू. अंगावर दागिने आणि चांगली साडी नसल्यामुळे मुलाकडचे पाहुणे लगेचच माझ्या मुलीला नाकारून निघून जातील. कृपया तुम्ही मला माझ्या मुलीसाठी काही दागिने व कपडे द्या, अशी शेजारीण कलावतीला म्हणते. त्यानंतर कलावती म्हणते की ताई, मी एका दिवसाने ते सर्व परत करीन. जेव्हा बघण्याचा कार्यक्रम पूर्ण होईल तेव्हा मी तुमचे दागिने परत करीन. शेजारणीचं हे म्हणणं ऐकल्यानंतर कलावती म्हणाली, ताई, काळजी करू नकोस. तुझी मुलगी माझ्या लहान बहिणीसारखी आहे. मी तिला नक्कीच मदत करेल. मी तुला माझे दागिने व साडी आताच देते, जी नेसल्यावर तुझी मुलगी अगदी राजकुमारीसारखीच दिसेल. मग कलावती आत जाते, दागिने आणि साडी आणते, शेजारणीला देते. ती स्त्री आनंदाने कलावतीचे दागिने आणि साडी घेऊन निघून जाते.
संध्याकाळी आणखी एक शेजारीण कलावतीच्या घरी येते. कलावती तिचे खूपच प्रेमाने स्वागत करते आणि म्हणते, ये बहिणी, मला सांग, तू आज माझ्या घरी का आली आहेस? मी तुला कशी मदत करू? किंवा तुम्हाला जे काही हवे आहे ते मला न डगमगता सांग, मी तुला नक्कीच मदत करण्याचा प्रयत्न करते. अगं कलावती, तू खूपच दयाळू आहेस. तू प्रत्येकाला मदत करतेस म्हणून मी तुझ्याकडे आले आहे. माझ्या मुलाला खूप भूक लागली आहे आणि माझ्याकडे त्याला द्यायला दूध नाही, म्हणून मी तुझ्याकडे दूध मागायला आले आहे. मला जर थोडंसं दूध मिळालं तर बरं होईल, तुझे खूप मोठे उपकार होतील, अशी शेजारीण कलावतीला म्हणते. त्यानंतर कलावती म्हणाली, अगं ताई, यात काय मोठी गोष्ट आहे, मी आता तुला दूध आणून देते. कलावती किचनमध्ये जाते आणि दूध घेऊन येते. ते दूध शेजारणीला देते. शेजारीण आनंदाने दूध घेऊन निघून जाते. अशा प्रकारे कलावती तिच्या घरी आलेल्या सर्वांची मदत करते आणि आनंदाने घरातील सर्व कामे करू लागते. नेहमीच सर्वांची मदत करणारी कलावती कधीही घरामध्ये आल्यानंतर किंवा दारामध्ये कुणाला आल्यानंतर रिकाम्या हाती पाठवत नाही. त्यानंतर रात्री तिचा नवरा घरी परततो. कलावती आपल्या पतीला नमस्कार करते आणि त्याची चांगली सेवा करते. रात्री पती पत्नी दोघेही सुखाने झोपतात. दुसऱ्या दिवशी जेव्हा त्यांना जाग येते तेव्हा त्यांना एक वाईट बातमी ऐकायला मिळते. सकाळी सकाळी वाईट बातमी ऐकल्यानंतर एक माणूस धावत कलावतीच्या घरी येतो आणि कलावतीच्या नवऱ्याला म्हणतो, अरे भाऊ, काल रात्री तुझी दुकान कोणीतरी लुटले आहे, सर्व सामान गायब आहे. कलावतीचा नवरा खूप घाबरतो आणि तो धावत त्याच्या दुकानात जातो. तिथे गेल्यावर तो पाहतो की त्याचे सर्व सामान कोणीतरी लुटले आहे. त्याच्या दुकानात ठेवलेले सर्व पैसेही चोरीला गेल्याचे त्याला दिसते. तो दुःखी आणि निराश होऊन घरी परततो आणि कलावतीला सर्व काही सांगतो. हे ऐकून कलावती खूप दुःखी होते. कलावती म्हणते, काळजी करू नका, आपल्या घरात अजूनही खूप पैसे आहेत. त्याच पैशांच्या मदतीने तुम्हाला पुन्हा व्यवसाय सुरू करता येईल. त्यानंतर कलावती तिच्या नवऱ्याला म्हणजेच घराच्या तिजोरीत पाहते, परंतु तीही पूर्णपणे रिकामी दिसते. त्यातील सर्व सामान पैसे चोरीला गेले होते. हे पाहून कलावती खूपच दुःखी होते.
त्यानंतर कलावतीचा नवरा तिच्यावर खूपच रागावतो आणि कलावतीला विचारतो, खरे सांग, घरात ठेवलेले पैसे कुठे गेले? कलावती म्हणते, अहो दिवसभर मी इथेच होते, सगळे पैसे तिजोरीतच होते, परंतु आता सर्व कुठे गायब झालेत? हे पैसे कोणी चोरले? मला याबद्दल काहीही माहिती नाही, असे कलावती तिच्या नवऱ्याला बोलते. कृपया तुम्ही शांत व्हा, यावर आपण काहीतरी उप नक्कीच उपाय शोधू. कलावतीचा नवरा म्हणतो, तू इतर लोकांना घरात बोलावून खाऊ घालणं, अनोळखी लोकांना घरात बोलावणं याचं हे फळ आहे. त्यापैकी एकाने आपल्या घरातून सर्व पैसे चोरले असतील, असे कलावतीचा नवरा कलावतीला बोलला. त्यानंतर कलावतीचा नवरा रागाच्या भरात तिला शिवीगाळ करतो. कलावतीची सासूही तिला खूप शिव्या देते आणि म्हणते, तू नेहमी शेजाऱ्यांना घरातील वस्तू देत राहतेस, विचार न करता कोणाचीही मदत करतेस. त्यापैकी एकाने घरातील आपले हे घरातील सर्व पैसे चोरले असतील, असं तिच्या सासूचं म्हणणं होतं. त्यानंतर सर्वजण कलावतीच्या वाईट साईट बोलत असतात. तेव्हा कलावती तिच्या नवऱ्याला सांत्वन देते आणि म्हणते, अहो अजून आमचे अजून माझे दागिने आहेत. मी माझे काही दागिने आपल्या शेजारणीला दिले आहेत. मी तिच्याकडून ते दागिने परत घेऊन येते. हे कलावतीच्या लक्षात असतं. कलावतीच्या हे लक्षात आल्यानंतर ती दागिन्यामुळे आप ती म्हणते की आपल्या दागिन्यामुळे आपल्यावरील हे संकट टळू शकते, असं बोलून कलावती त्या शेजारणीच्या घरी जाते. तिला जे दागिने दिले होते, परंतु ते ते गेल्यावर तिला मोठा धक्काच बसतो. तो पाहते की तिच्या घरी कोणी नाही, महिलाही नाही. घर सोडून कला व तिचे दागिने घेऊन पळून गेली आहे. कलावती निराश होऊन घरी परतते आणि तिच्या पतीला सर्व काही सांगते. कलावतीचे हे बोलणे ऐकून तिचा नवरा खूपच चिडतो आणि कलावतीला शिवीगाळ करू लागतो. कलावतीचा नवरा म्हणतो, अगं कलावती, तू मूर्ख आहेस. अशी शिवीगाळ करताना कलावतीला फार दुःख होते. तुझ्यामुळे मी माझी सर्व संपत्ती आणि समृद्धी गमावली आहे. तुझ्या या दान देण्याच्या सवयीमुळे आज मला या समस्येला सामोरे जावे लागत आहे. ते काही नाही, आता तू या घरात राहू शकत नाही. तू आताच या घरातून चालती हो, असे कलावतीचा नवरा कलावतीला बोलतो. कलावती म्हणते, अहो तुम्ही हे काय म्हणत आहात? तुमच्याशिवाय या जगात माझे कोणीही नाही. तुम्हाला सोडून मी कुठे जाऊ? कलावतीचा नवरा म्हणतो, तुला वाटेल तिथे जा, पण या घरात तू राहू शकत नाहीस, असे रागाच्या भरात कलावतीचा नवरा कलावतीला बोलतो.
त्यानंतर तुझ्यामुळे माझे सर्व काही उद्ध्वस्त झाले आहे. तू हे घर उद्ध्वस्त केले आहेस. कलावती तिच्या नवऱ्याला हात जोडून विनंती करू लागते, हे स्वामी, असे बोलू नका. मी कोणताही गुन्हा केलेला नाही. मला असे घराबाहेर काढू नका. पण कलावतीचा नवरा तिचं ऐकत नाही आणि तो तिला घराबाहेर काढतो आणि शिवीगाळ करताना म्हणतो की आता तू इथून चालती हो आणि परत तुझं तोंड दाखवू नको. तू नदीत उडी मारून जीव दिलास तरीही चालेल. अखेर नाईलाजाने दुःखी होऊन कलावती रडत रडत तिच्या घरातून निघून जाते आणि जाताना कलावती माता लक्ष्मीच्या मंदिरात जाते आणि माता लक्ष्मीची प्रार्थना करते आणि म्हणते, हे आई, मी असे कोणते पाप केले आहे की माझी अशी अवस्था झाली आहे? हे लक्ष्मी माते, मी रोज तुझी पूजा करायचे, मग तू माझ्यासोबत असे का वागलीस? का तू माझ्यासोबत आमच्यावर रुष्ट झालीस? अशी कलावती लक्ष्मी मातेला विनंती करू लागली. हे आई, मी असा काय गुन्हा केला आहे की माझ्यावर तू रागावली आहेस? कलावती मंदिरात खूप रडते. मग ती विचार करते की माझा नवरा मला स्वीकारणार नाही, मग मी जगून तरी काय करू? माझ्यामुळे माझ्या पतीची अशी आय वाईट अवस्था झाली आहे, तर मला जगण्याचा काहीही अधिकार नाही, असे विचार कलावतीच्या मनात येत होते. असाच विचार करून कलावती आपला जीव द्यायला नदीकडे जाऊ लागली. नदीजवळ जाऊन कलावती लक्ष्मीची प्रार्थना करते, हे लक्ष्मी माते, आता माझे प्राण लागणार नाही. तुझी भक्ती करण्यामध्ये माझे काही चुकले असेल तर मला क्षमा कर. तोच नदीमध्ये उडी मारणार तेवढ्यातच, म्हणूनच मी आता नदीत उडी मारून जीव देत आहे, असे म्हणत कलावती नदीत उडी मारणार तेव्हा त्या ठिकाणी साक्षात लक्ष्मी माता प्रगट होते. देवी लक्ष्मी कलावतीला म्हणते, कलावती, हे काय करत आहेस?
थांब मुली.
कलावती डोळे उघडते आणि पाहते की देवी लक्ष्मी तिच्यासमोर उभी आहे. देवी लक्ष्मीला पाहून कलावती खूप आनंदित होते आणि ती सारखं देवीला नमस्कार करते आणि म्हणते, हे देवी लक्ष्मी, मला क्षमा कर, मी फार मोठे पाप केले आहे. देवी लक्ष्मी म्हणते, हे कलावती, माणसाने कधीच स्वतःचा जीव घेऊ नये, हे खूप मोठे पाप आहे. भगवंताने दिले शरीर असे नष्ट करू नये. कलावती म्हणते, आई, मी असहाय्य आहे. माझ्या पतीने मला सोडून दिले आहे आणि या जगात माझ्या नवऱ्याशिवाय दुसरं कोणीच नाहीये. मी माझ्या नवऱ्याविना जगू शकत नाही, म्हणूनच माझा जीव द्यायला इथे आले आहे. देवी लक्ष्मी म्हणते, हे कलावती, मला सर्व माहीत आहे आणि मला हे देखील माहीत आहे की तुझ्या पतीने तुला काय सोडले आहे. हे सर्व तुझ्या चुकीमुळे घडले आहे, अशी लक्ष्मी माता कलावतीला म्हणते.
तू अजाणतेपणी अशा काही गोष्टी दान केल्या होत्या ज्यामुळे तुला तुझे घर सोडावे लागले. जी स्त्री आपल्या घरातील या वस्तू दुसऱ्यांना देते, मी त्यांच्या घरात कधीच राहत नाही. मी त्या गोष्टी सोबतच मी त्यांचे घर सोडते, असे लक्ष्मी माता कलावतीला म्हणते. तेव्हा कलावती म्हणते, हे आई, त्या गोष्टी कोणत्या आहेस कृपया मला सांगा. मी कोणती वस्तू दान केली ज्यामुळे तुम्ही माझे घर सोडले आहे? देवी लक्ष्मी म्हणते, हे पोरी, आता तू लक्षपूर्वक ऐक, मी तुला त्या गोष्टी सांगते ज्या कोणत्याही स्त्रीने इतरांना देऊ नये. जो कोणी या गोष्टी दान करते मी ते घर सोडते. हे कलावती, पहिली गोष्ट म्हणजे पोळपाट लाटणे आणि तवा. कोणत्याही महिलेने तिच्या घरातील पोळपाट लाटणे आणि तवा इतरांना कधीही कोणालाही देऊ नये. स्वयंपाकघरात या गोष्टींना सर्वाधिक महत्त्व आहे. त्या गोष्टींची शुद्धता सदैव राखली पाहिजे. या वस्तूंपासून भगवान श्री हरी विष्णूसाठी प्रसाद बनवला जातो. त्याचबरोबर तव्यावर बनवलेली पहिली भाकरी नेहमी गाईला खायला दिली जाते. म्हणून या गोष्टी नेहमी स्वच्छ आणि शुद्ध ठेवाव्यात. म्हणून ह्या गोष्टी कधीही इतरांना देऊ नयेत. या गोष्टी इतरांना दिल्यास अशुद्ध होतात आणि त्यांचा वापर केल्यास अशुद्ध परिणाम मिळतात. कलावती, तुझ्या स्वयंपाकघरातील पोळपाट लाटणे आणि तवा तू तुझ्या शेजारणीला देऊन तू खूप मोठी चूक केली आहेस, असे लक्ष्मी माता कलावतीला म्हणते. पुढे लक्ष्मी माता म्हणते, आता तुझी दुसरी गोष्ट ऐक. तुझ्या घरात ठेवलेला झाडू तुझ्या शेजाऱ्याला दिला आहेस. ती वस्तू ज्यामध्ये मी नेहमी राहते, जी गोष्ट मला प्रिय आहे तीच वस्तू शेजारणीला दिलीस, मग मी कशी तुझ्या घरी राहू शकते, असे लक्ष्मी माता कलावतीला म्हणते. हे कलावती, जी बाई तिच्या घरातील झाडू दुसऱ्याला देते, मी तिचे घर सोडते. झाडूने घर स्वच्छ केले जाते आणि जिथे स्वच्छता असते तिथे माझा वास असतो. कलावती, लक्षात ठेव, झाडू नेहमी घरात लपवून ठेवावा. बाहेरच्या माणसाची नजर झाडूवर पडणार नाही अशा ठिकाणी झाडू ठेवावा. झाडू ही अत्यंत अपवित्र वस्तू आहे. त्याला पायाने स्पर्श करू नये त्या आणि विष्ठेसारखी कोणतीही घाण कधीही झाडूने साफ करू नये. माता लक्ष्मी म्हणते, हे कलावती, आता तिसरी गोष्ट ऐक. स्त्रीने तिचे दागिने कधीही दुसऱ्याला किंवा दुसऱ्या स्त्रीला देऊ नये. माझा वास दागिन्यांमध्ये सुद्धा आहे. स्त्रीच्या सोळा अलंकारामध्ये दागिन्यांचा खूपच महत्त्व आहे. विवाहित स्त्रीने तिचे दागिने कधीही दुसऱ्या स्त्रीला घालण्यासाठी देऊ नयेत, असे माता लक्ष्मी कलावतीला सांगते.
जी स्त्री तिने तिचे दागिने व इतर स्त्रियांना देते तिच्या आयुष्यात दुर्दैवाचा सामना करावा लागतो. हे कलावती, आता मी तुला चौथ्या गोष्टीबद्दल सांगते. संध्याकाळनंतर पांढऱ्या रंगाच्या वस्तू कधीही दान करू नका. आणि कलावती, तू संध्याकाळी दूध दान केले होते. संध्याकाळी दूध दान केल्याने जीवनात संकट येतात. संध्याकाळच्या वेळी पांढऱ्या रंगाच्या वस्तू दान केल्याने माणसाच्या आयुष्यात अशुभ काळ येतो. माता लक्ष्मी म्हणते, हे कलावती, आता मी तुला सर्व गोष्टी सांगितल्या आहेत ज्या वस्तू तू कधीही दान करू नयेत अशा गोष्टी मी तुला इथे सांगितलेल्या आहेत. या गोष्टी इतरांना उधारीवर किंवा वापरासाठी कधीही देऊ नयेत. कलावती म्हणते, हे माता लक्ष्मी, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. मला या गोष्टींची माहिती नव्हती. कृपया मला क्षमा करा आणि आता त्याचे प्रायश्चित्त करण्याचा एक मार्ग मला सांगा, असे कलावती माता लक्ष्मीला म्हणते. देवी लक्ष्मी मंदिर, हे कलावती, तू आधीच प्रायश्चित्त केले आहेस, म्हणून आता तू तुझ्या घरी परत जा. मी तुझे सर्व संपत्ती आणि समृद्धी तुला परत करत आहे, असे म्हणत माता लक्ष्मी त्या ठिकाणाहून अंतर्धान विलीन होते. मग कलावती ही माता लक्ष्मीचे आभार मानते आणि त्या ठिकाणाहून घराकडे जाऊ लागते. तेवढ्यात कलावतीचा नवरा तिला शोधत शोधत तिच्या दिशेने येत असतो. तो कलावतीकडे माफी मागतो आणि तिला म्हणतो, कलावती, मला क्षमा कर, मी तुला खूप वाईट बोललो होतो. तू साक्षात माता लक्ष्मीचा अवतार आहेस, असे कलावतीचा नवरा कलावतीला बोलतो. माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्याला आपली सर्व संपत्ती परत मिळाली आहे. आपली सर्व संपत्ती समृद्धी परत आली आहे. ज्यांनी आपली संपत्ती लुटली होती त्यांनी आपली सर्व संपत्ती आपल्याला परत केली आहे आणि तुझे नाव घेऊन माफी देखील मागितलेली आहे. ते सर्व चोर म्हणाले, स्वतः माता लक्ष्मी आमच्या स्वप्नात आली आहे आणि मातेने आम्हाला कलावतीचे सर्व धन परत करण्यास सांगितले आहे. जर आम्ही असे केले नाही तर मातेचा रौद्र रूपाचा सामना आम्हाला करावा लागेल, अशी मातेने आम्हाला चेतावणी दिली आहे. त्यानंतर त्यामुळे आम्हाला तुमचे धन नकोय आणि आजपासून पुन्हा कधीच आम्ही चोरी करणार नाही, असे त्या चोरांनी सांगितले आहे. हे ऐकून कलावती खूप आनंदित झाली आणि त्यानंतर ती तिच्या पतीसह घरी परतली. देवी लक्ष्मीच्या कृपेने कलावतीच्या घरात सुख समृद्धी परत येते आणि त्यानंतर कलावतीने तिच्या घरातील या चार गोष्टी कधीही इतरांना कधीच दिल्या नाहीत. तर मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला ही कथा आवडली असेल. ही कथा जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका आणि त्याचबरोबर याच व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून सांगायला देखील विसरू नका. असे ज्ञानवर्धक व्हिडिओ पाहण्यासाठी पुन्हा भेटूया एका छानशा व्हिडिओ.